राधाकृष्ण नगरीतील रस्ते व नाल्यासंदर्भात आमदार बाळासाहेब मांगुळकर यांना निवेदन. राधाकृष्ण नगरी, लोहारा तालुका, जिल्हा यवतमाळ अंतर्गत वस्तीमध्ये सिमेंट काँक्रीट नाली, सिमेंट काँक्रीट रस्ता आणि बगीचा सौंदर्यीकरण करण्याबाबत एक वर्षापासून निवेदन नगरपरिषदेला दिले, परंतु एक वर्ष झाले तरीसुद्धा अद्यापही या ठिकाणी काम करण्यात आले नाही. राधाकृष्ण नगरीमधील मुख्य रस्ता पूर्णपणे खराब झाला आहे. भाग सी प्रभाग क्रमांक तेरामध्ये येण्याजाण्याकरिता रस्त्याची भीषण समस्या आहे. तसेच सांडपाणी वाहून जाण्यासाठी अंतर्गत नाल्याची व्यवस्था नसल्यामुळे परिसरामध्ये दुर्गंधी पसरली आहे. यापासून वस्तीतील नागरिकांना साथीचे आजार होण्याची शक्यता नाकारता येत नाही. या सर्व गोष्टीचा विचार करून राधाकृष्ण नगरी येथील सौंदर्यीकरण करण्यासाठी आज दिनांक सहा एप्रिलला प्रियंकाताई बीडकर यांच्या नेतृत्वात नीता खोब्रागडे यांच्यासह राधाकृष्ण नगरीमधील महिलांनी आमदार बाळासाहेब मांगुळकर यांना निवेदन दिले.